बंगाल,कोलकत्ता व बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या नेतृत्वात आज नांदेड येथे भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा शहरातील मुख्य मार्गाने जात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात महाविद्यालयीन युवा युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर या प्रसंगी नागरिक कृती समितीच्या वतीने आपल्या विविध मागण्यांचे निवेदनही देण्यात आले.
शिक्षा, गुन्हेगारांना शिक्षा, गुन्हेगारांना शिक्षा, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी. महिलांवरील अत्याचार.
आजचा निषेध मोर्चा हा नागरिक कृती समिती, पीपल्स कॉलेज आणि सायन्स कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी काढलेला आहे. काय होतं आहे की आपण एकीकडे म्हणतोय की बेटी बचाव, एकीकडे म्हणतो की मुलींची संख्या कमी होते आहे आणि मुलींच्या संरक्षणाची कोणतीही हमी कुठेही जा घेतलीच जात नाही. हॉस्पिटल असो की शाळा असो, तर मुलींनी घराच्या बाहेर पडायचं का पडायचं नाही हा पुन्हा विचार करण्यासारखा प्रश्न यायला लागला आहे. शिकायचं का शिकायचं नाही, करायचं काय? घरात सुरक्षितता नाही, शाळेत नाही, हॉस्पिटलमध्ये नाही. आमचं म्हणणं आहे की मुलींना ह्या सगळ्याबाबत एक तर आम्ही तर करतोच, पण अवेअर करावं आणि जे कायदे आहेत स्त्रीच्या रक्षणासाठीचे, हे सगळे कायदे अगदी स्ट्रिक्टली अंमलात यायला पाहिजेत, तर आणि तरच स्त्री बचाव किंवा स्त्री शिक्षण किंवा स्त्री मुक्ती या सगळ्या गोष्टींना अर्थ राहील. नाहीतर मग या सगळ्या कोणत्याच गोष्टीचा काहीच अर्थ नाही आहे. तिने घराबाहेर पडलं की म्हणजे आता माणसाला तर जनावरांची सुद्धा उपमा देणं अशक्य झालं आहे, कारण जनावरांच्यामध्ये असं कधीच नसतं. राक्षस जो जागा होतोय ना, ते पुरुषांनी सुद्धा ही आपली जिम्मेदारी समजली पाहिजे. मनातला राक्षस जागा का होतोय हे पण पाहिलं पाहिजे. कुठेतरी विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच मूल्य शिक्षण द्यायला आपण कमी पडतोय का? सगळ्या कुटुंबांनी थोडंसं इंट्रास्पेक्टिव्ह होऊन. आणि दुसरी एक गोष्ट आहे की आज काय माझ्या घरापर्यंत आलं नाही म्हणून शांत बसून चालणार नाही. तुमच्या घरापर्यंत कधीही येईल, त्यासाठी रस्त्यावरून जाताना फोटो काढण्यापेक्षा एखाद्याला मदत करणं हे जास्त जिम्मेदारीचं काम आहे असं मला वाटतं.
आज ज्या प्रकारे आपण आजची पिढी बघत आहोत की आपण बोलतो की मुली शिक्षित झाली पाहिजे, वाचली पाहिजे, आपण मुलींना शिक्षणाची संधी देतो, पण खरंच आज हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक मुलीवर हा विचार करण्याची परिस्थिती आली की आज आम्ही बाहेर फिरताना की आम्ही आज खरंच सुशिक्षित आहोत, आज आम्ही खरंच सुरक्षित आहोत का? आज जे आमचे भाऊ, जे आमचे नातेवाईक आहे किंवा कोणी पण असो, जे मेल पर्सन आहे ते आमच्यावर खरंच सुरक्षितपणे आमच्याकडे त्या दृष्टीने बघतायत का?
काय झालं आजच्या समाजाच्या पिढीला? कशी मुलं वावरायलेत? आजची मुलगी खरंच सुरक्षित नाहीये. आजच्या पिढीकडे बघायचं झालं तर मुलगी ही बाहेर जाताना सुद्धा तिला विचार करावा लागत आहे. ज्या नराधमाने आपल्या बहिणीवर, आपल्या मुलीवर अत्याचार केला, त्याला खरंच विचारायला पाहिजे की मला पण एक बहीण आहे आणि मला पण एक मुलगी आहे. जरी माणसाच्या जातीच्या जन्मास आले तरीही मुलगी हा जन्म घेणे हा कोणता गुन्हा नाही, हा कोणता दोष नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मुलगी ही सुरक्षित राहिलीच पाहिजे. कारण की जर आज मी एक मुलगी असून तुमच्यासमोर काहीतरी बोलत आहे, काहीतरी करून दाखवायची माझ्यामध्ये हिंमत आहे, तर त्यांना तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, ना की तुम्ही त्यांचा आवाज दाबला पाहिजे.
सध्या जी भारतामध्ये परिस्थिती सुरू आहे आणि कोलकातामध्ये ज्या निवासी डॉक्टरवरती अत्याचार झालेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ह्याच्या निषेधार्थच आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. सगळ्या महिलांच्या वतीने, पूर्ण भारताच्या वतीने आम्ही त्याचा धिक्कार करतो. मला असं वाटतं की शिक्षा तर झालीच पाहिजे आरोपींना, पण ह्या घटना परत परत का घडतायत? लहान मुलगी असो, मध्यवयीन महिला असो किंवा हे म्हातारी महिला असो, प्रत्येक प्रत्येक वयामधल्या महिलांवर हे अत्याचार होतच आहेत. इव्हन जे डेड बॉडीज आहेत त्यांनाही म्हणजे लोक इतके अमानुष झालेले आहेत की त्यांच्यावरती पण होत आहेत. तर ह्या गोष्टी का होत आहेत? आपल्याला रूट कॉज शोधायला पाहिजे की याचं कारण काय. त्याला एकच कारण नाही, भरपूर कारण आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला एज्युकेशनमध्ये सांगायला पाहिजे जेणेकरून लोकांचा माइंडसेट चेंज होईल. आणि मला वाटतं आपण मुलांना सुद्धा एज्युकेट करायला पाहिजे that how to behave, how to be like a man. ह्या गोष्टी आपण लोकांना सांगल्या पाहिजे असं मला वाटतंय, कारण रूट कॉज तेच आहे. बघा ना, आपण उन्नाव झालं, मणिपूर झालं, आपण फक्त मोर्चेच काढतोय, आपण न्याय मागतोय. आपल्याला गरज का पडते की आम्हाला न्याय हवा आहे? गरजच नाही पडायला पाहिजे. एकतर कठोरात कठोर अशी शिक्षा पाहिजे की लोकांची अशी रूह कापली पाहिजे की हे करताना 100 वेळा विचार करायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट की हा विचारच, थॉटच नाही यायला पाहिजे. तर हा थॉट नाही यायला पाहिजे, याच्यासाठी आपण रूट लेवलवरती काम करायला पाहिजे असं मला वाटतं, कारण सुरुवात तिथूनच होईल. जर आपल्याला बदल घडवून आणायचा आहे, बदल हा तिथूनच घडेल असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या वाईट गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि आशा आहे की आम्हाला लवकरात लवकर स्पीड जस्टिस भेटलं पाहिजे.
आज नांदेड नागरिक कृती समिती व इतर सामाजिक संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा आणला होता. या मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्दे सर, तसेच Shyamal Patki madam, Chandrashekhar Iyer sir, Dhondiba Pawar sir, doctor Pushpa Kulkarni, इतर सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज आमचं म्हणणं असं होतं की महिलावर देशात मोठ्या प्रमाणात अत्याचार जे चालू आहेत, बालिका असो किंवा 80 वर्षाच्या महिला असो, याच्यावर अत्याचार जे होत आहेत ते कुठेतरी थांबलं पाहिजे. शासनानं कठोर कारवाई केली पाहिजे. जे आरोपी आहेत त्यांना भीती वाटली पाहिजे की आपल्याला यापुढे केलं तर लगेच शिक्षा होते, नाही तर खटले अनेक वर्षानुवर्षे चालू आहेत, आरोपी मोकाट फिरत आहेत आणि ज्याच्यावर अत्याचार होतात ते जीवानिशी जात आहेत. तर मला ह्या ठिकाणी एवढंच म्हणायचं की शासनानं प्रबोधनासोबतच कडक कारवाई करायला पाहिजेत, जलदगती न्यायालयात तात्काळ खटले चालू केले पाहिजेत आणि आरोपी जे कोणी असेल त्याच्यावर जरब बसली पाहिजेत, भीती वाटली पाहिजे की आपण हे जर केलं तर आपल्याला शिक्षा होऊ शकते. या अनुषंगाने आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलं. या मोर्चामध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे बी आभार.